नमस्कार. मुरांबा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की आता अक्षय ऑफिसला निघालेला असतो. अक्षय सीमाताईंना म्हणतो, आई चल मी ऑफिसला निघतो, येतो. असं म्हणत आता अक्षय ऑफिसला निघतो. परंतु त्याचवेळी अक्षय सीमाताईंना म्हणतो, आई आज महत्त्वाची मीटिंग आहे, डील करायचं आहे. तर आता सीमाताई अक्षयला म्हणतात, अरे थांब, देवाला नमस्कार करून तरी जा. आणि म्हणूनच सीमाताई अक्षयला देवाला नमस्कार करायला सांगतात. आता सीमाताईंनी सांगितल्याप्रमाणे अक्षय देवाला नमस्कार करतो आणि त्यानंतर सीमाताईंना नमस्कार करतो. परंतु ज्यावेळी अक्षय उठत असतो त्यावेळी अक्षयचा धक्का सीमाताईंच्या हातामध्ये असलेल्या औक्षणाच्या ताटाला लागतो आणि त्यामुळे सीमाताईंच्या हाती असणारं औक्षणाचं ताट खाली पडतं आणि त्यातील कुंकूही खाली पडतं. त्यावेळी सीमाताईंचा जीव कासावीस होतो. त्या घाबरतात आणि अक्षयला म्हणू लागतात, अक्षय हा अपशकून वाटत आहे, प्लीज तू नको ना जाऊस, काहीतरी अशुभ घडेल याची चाहूल तर नसेल ना? तर अक्षय म्हणतो, आई असं काही नसतं, तू काळजी करू नकोस, मी येतो. असं म्हणत आता अक्षय ऑफिसला निघालेला असतो. तर दुसरीकडे पाहायला मिळतं साई आणि रमाच्या लग्नाच्या विधींना सुरुवात झालेली असते. आता रमा भानावर नसते. तर आता साई आईला विचारतो, माय काय झालंय त्यांना? तर आता माय खोटं बोलत म्हणू लागते, काही नाही रे पोट्ट्या, अरे सकाळपासून तिला बरं नाही आहे ना, म्हणून कदाचित त्रास होत असेल, तू काळजी करू नको, लग्नानंतर सगळं काही ठीक होईल. आता आपल्या आईवर विश्वास ठेवत साई लग्नाच्या विधींना सुरुवात करतो. आता रमाला जबरदस्तीने साईच्या आईने लग्नासाठी बसवलेलं असतं. रमा मात्र भानावरच नसते. आता गुरुजी सांगतात त्याप्रमाणे विधींना सुरुवात होते. आता ज्याप्रमाणे गुरुजी सांगतात तसं सगळं काही साई करत असतो आणि रमाही या सगळ्याला होकार देत असते. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता अक्षय आणि अभि ऑफिसला निघालेले असतात. परंतु त्याचवेळी आता मांजर आडवं जातं. त्यावेळी अक्षय अभिला म्हणतो, अभ्या तूच जा ऑफिसला, मी नाही येऊ शकत. अरे बघ ना, मगाशी माझ्या हातून कुंकवाचा करंडा सांडला आणि आता हे मांजर समोरून जाणं हे किती अशुभ आहे. गाडीसमोर मांजर आडवं जाणं हे अशुभ असतं हे मी ऐकलं होतं, त्यामुळे आज मी नाही येऊ शकत, मला रमाची काळजी वाटत आहे. असं म्हणत आता अक्षय ऑफिसला जाणं रद्द करतो. परंतु आज महत्त्वाचा डील असल्यामुळे अभिला तर ऑफिसला जावंच लागतं. तर दुसरीकडे पाहायला मिळतं गुरुजी म्हणू लागतात, आता महत्त्वाचा विधी तो म्हणजे अग्नीला साक्ष देऊन तुम्ही दोघांनी 7 फेरे घ्यायचे आहेत, 7 वचन द्यायचे आहेत. असं म्हणत आता गुरुजी साईला रमाचा हात हातात घ्यायला सांगतात आणि त्यानंतर अग्नीसमोर फेऱ्या घालायला सांगतात. आता रमा आणि साई अग्नीच्या साक्षीने 7 फेरे घेत असतात. परंतु आता मात्र एक खूप मोठा चमत्कार घडतो, तो म्हणजे रमा ज्यावेळी फेरे घ्यायला सुरुवात करते त्याचवेळी रमाला तिचा भूतकाळ आठवू लागतो. आपण या अगोदर लग्न केलं आहे, आपलं लग्न झालं आहे आणि अक्षयचा चेहराही तिला आठवत असतो. रमाचा जीव कासावीस होत असतो, तिची घालमेल होत असते, तिला पूर्णपणे काही आठवत नसतं, परंतु तिच्यासमोर, तिच्या डोळ्यासमोर तिच्या लग्नाचे विधी, तिच्या लग्नाची चित्र उभी झालेली असतात.
आता रमा खूप घाबरलेली असते. तिला तिच्या भूतकाळाची जाणीव होत असते, परंतु पूर्णपणे चित्र तिच्यासमोर उभं राहत नसतं. आता घाबरलेल्या रमाला साई आधार देतो आणि विचारतो, काय झालं आहे मॅडम? परंतु रमा मात्र काहीच बोलत नाही. तर गुरुजी पुढे म्हणू लागतात, आता शेवटचा विधी म्हणजे मंगळसूत्र. असं म्हणत साईची आई आता साईजवळ मंगळसूत्र देते. त्यावेळी साई मंगळसूत्राची हळद कुंकू लावून पूजा करत असतो. आता त्याचवेळी रमाला अक्षयने मंगळसूत्राची केलेली पूजा आठवू लागते. आता ज्यावेळी साई रमाच्या समोर मंगळसूत्र धरतो त्यावेळी रमाला अक्षयने आपल्या गळ्यामध्ये घातलेलं मंगळसूत्र, अक्षयने भांगेमध्ये भरलेलं कुंकू, अक्षयसोबत घेतलेले 7 फेरे हे सगळं काही चित्र संपूर्णपणे तिच्या समोर उमटलेलं असतं. रमाला आठवतं की आपलं लग्न कोणासोबत झालं आहे, आपली आई कोण आहे, आपली मावशी कोण आहे, आपल्या सासूबाई कोण आहेत, आपलं सासर आणि माहेर हे सगळं काही तिला आठवू लागतं. आणि ज्यावेळी साई गळ्यात मंगळसूत्र घालणार त्याचवेळी रमा मोठ्याने बोलते, थांबा. आता रमाला सगळा भूतकाळ आठवलेला असतो, परंतु साईची आई रमाला काही तिथून जाऊ देत नाही. रमा म्हणू लागते, तुम्ही म्हणाला होता ना की मला काही आठवत नाही म्हणून मी इथे आहे, परंतु आता मला सगळं काही आठवत आहे. माझी आई कोण आहे, माझी मावशी कोण, माझे काका, माझा नवरा, माझी सासरची मंडळी जी माझ्यावर जीवापाड प्रेम करतायत आणि आता मी तिथे नाही आहे म्हणजे त्यांची काय अवस्था झाली असेल हे मी समजू शकते. कित्येक दिवस मी त्यांच्यापासून लांब आहे हे ती गोष्ट नाही सहन करू शकत. माझ्या नवऱ्याला होणारा त्रास मी नाही सहन करू शकत. प्लीज मला जाऊ द्या. परंतु साईची आई म्हणत असते, साई अरे प्लीज हिला जाऊ देऊ नकोस. साई म्हणतो, थांब माय, त्यांना जाऊ दे. असं म्हणत आता रमाला जायला सांगतो. आता रमा जात असताना साई पुन्हा एकदा रमाला आवाज देतो आणि म्हणतो, मॅडम थांबा. तर दुसरीकडे पाहायला मिळतं, इकडे माई रमाच्या वेशामध्ये तयार झालेली असते आणि म्हणू लागते, क्यूट आंटी, मी कशी दिसत आहे? तर सीमाताई म्हणतात, खरंच खूप छान दिसतेस, माझीच नजर लागायची. असं म्हणत सीमाताई आता काजळाचा टीका माईला लावतात. तर त्यानंतर आई आजी ज्यावेळी माहीला पाहतात त्यावेळी म्हणू लागतात, क्षणभर असंच वाटलं की आमची रमाच आली आहे. असं म्हणत आता आई आजीसुद्धा माहीचं कौतुक करू लागतात. त्याचवेळी तिथे अक्षय येतो. आता अक्षय घडलेला प्रकार आजीला सांगू लागतो. तर आई आजी म्हणू लागतात, बरं झालं अक्षय तू गेला नाही आहेस ऑफिसला, तसंही आज आपल्या घरी पूजा आहे, तू तोपर्यंत आवरून घे. असं म्हणत आई आजी तिथून निघून जातात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं की आता साई रमाच्या हातामध्ये काही पैसे ठेवतो आणि म्हणू लागतो, हे घ्या. तर रमा नकार देत असते. साई म्हणू लागतो, अहो ठेवा, आता तुम्ही तुमच्या घरी जात आहात, त्यासाठी तुम्हाला नक्कीच कामी येतील आणि हो, जर काही लागलं तर मला नक्कीच कळवा. आता रमा साईचे आभार मानते आणि तिथून निघालेली असते. तर दुसरीकडे साई मात्र पूर्णपणे कोसळून गेलेला असतो. साईची आई म्हणू लागते, हे काय झालंय रे?
तर साई म्हणू लागतो, नशिबाच्या पुढे काहीच चालू शकत नाही. आता साईची आई आणि साई या दोघांनाही खूप वाईट वाटत असतं. तर दुसरीकडे पूजेला सुरुवात झालेली असते. इकडे माही आणि अक्षय पूजेसाठी बसतात. तर दुसरीकडे मात्र आता मुकादमांची रमा, अक्षयची रमा पुन्हा एकदा पार्वती निवासमध्ये पुन्हा आलेली असते. आता ज्यावेळी आपल्या घराचा गेट रमा उघडते त्यावेळी रमाचा आनंद काही गगनात मावत नसतो. रमा खूप खुश होते. दुसरीकडे अक्षयलाही आपल्या घरी कोणीतरी येत आहे, आपल्या जवळची व्यक्ती आपल्या आसपास येत आहे याची कुठेतरी जाणीव होत असते. रमा पुढे येते आणि आता ज्यावेळी रमा आपल्या घराची पाटी पाहते त्यावेळी म्हणते, पार्वती निवास, मला आठवलं, हेच आहे माझं घर, माझी ओळख मला आठवली, मी रमा अक्षय मुकादम आहे. अक्षय, तुमची रमा परत आली आहे. तर दुसरीकडे अक्षय म्हणू लागतो, मला बाहेर कोणीतरी आल्याचं चाहूल लागत आहे, असं वाटते की बाहेर कोणीतरी आलं आहे. असं म्हणत अक्षय बाहेर नक्की कोण आला आहे हे पाहण्यासाठी जातो. आता अक्षय दरवाजा उघडून पाहतो तर खरंच अक्षयची रमा अक्षयला मिळेल का? आता रमा आणि अक्षयची भेट घडेल का? हे सर्व पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक धन्यवाद.